आमदार साहेब निवडणूक झाली शांतता झाली आता परत आपण कामाला लागला आता आपले प्रथम काम काय असत मग आता प्रथम आपला जे मी जे काम हातात घेतलं एकतर लोकांना भेटीघाटी करणे एक, भेटी एक। कार्यकर्त्यांमध्ये नवा संचार करण्यासाठी भेटी गाठी आणि जे रखडलेले प्रश्न आहे जसं मेडिकल कॉलेजचं उद्घाटन झाला आता ते त्याचं बांधकाम सुरू झालं पाहिजे याच्या मागे मी लागणार आहे जालना शहराचा पाण्याचा जे प्रश्न आहे यासाठी आम्ही पुन्हा प्रयत्न करणार आहे आणि जे पेंडिंग काम आहे मीन्स फार मोठे जसं मी नेहमी म्हणतो की जालना शहराचं जे स्टेडियमचं एक काम सुरू झालं आणखीन एक स्टेडियम पाहिजे त्याच्यासाठी मागे लागणार आहे आता लोक म्हणतात माझी हे सरकारने सत्ताने पण लोकतंत्र मध्ये काही आम्हाला पण अधिकार दिलेले आहेत आंदोलन करणे एज्युटेशन करणे उपोषण करणे यामुळे पण प्रश्न सुटणार आणि करणार सर्व आता यानंतर परिषद महानगरपालिका जिल्हा परिषद याच्या निवडणूक ठीक आहे ना तशी रणनीती आम्ही कर करतोय सध्या महानगरपालिकाची तयारी आमची सुरू झालेली आहे आणि आमचे जेवढे नगरसेवक त्यांच्या त्यांच्यासोबत एक बैठक झालेली आहे आणि आता नवीन रचना काय होणार ते बघूनच मी पुरणार आहे जो होणार आहे त्यावरती प्रतिस्पर्धी पण दावा लावताय जोपर्यंत रिझर्वेशन काय होत नाही जोपर्यंत रिझर्वेशन निघत नाही त्याच्यावर भाष्य करणे हे मी योग्य समजत नाही जोपर्यंत रिझर्वेशन होईल जेव्हा रिझर्वेशन येईल तेव्हा त्याच्यावर भाष्य करू ना काही बहुजन आघाडीने त्यांनी पण जाहीर केलं होतं की पहिला महापौर हा मुस्लिम म्हणता आपल्याकडून काय असं काय वेळ आहे मी काय म्हणतो जोपर्यंत रिझर्वेशन ओपन होत नाही तोपर्यंत मी त्यात बोलण्या चौकीची पद्धत आहे तर जे प्रलंबित प्रश्न आहेत आता मेडिकल कॉलेज सुरूच झालंय आणि ते वेग सुरू करी म्हणा त्यासाठी आपल्या मेडिकल कॉलेजचे शंभर विद्यार्थी सध्या आलेले आणि त्यांचा स्टडी स्टार्ट झालेला आहे पहिला बॅच स्टार्ट झालेला आहे राहिला बांधकामाचा त्याचा टेंडर झालेला आहे त्याचं उद्घाटन झालं तर आहे काही विषयामध्ये आपले आता अभ्यास असं झालेला आहे पाणीपुरवठ मध्ये पीएचडी झाल्यासारखा तुमचा अभ्यास आहे टीएमटी एम एलटी गोष्टी आहेत त्या प्रतिस्पर्धेला अभ्यास करावा लागेल आता बघितले जे लोकांना जे योग्यता असतात त्यावर डिपेंड असतात ज्या लोकांनी योग्यता नाही त्याच्याबद्दल मी काही बोलू शकत नाही आता आपण मी कुठं हरलो आहे कोण जनतेच्या मनातून मी हारलो नाही हे दोन तीन फॅक्टर जे आलेले त्या फॅक्टरचा प्रभाव माझ्या एवढा पडला आहे बघा माझे माझी मला माझा आता बहात्तर हजार मतदान मला भेटलंय आणि मी काही काही पैसे खर्च करून ते मतदान मला भेटलेलं नाही ते व्यक्तिगत माझ्या मतदान आहे आणि काँग्रेसचा वोट बँक जे असते ते सोबतच नव्हता आणि दुसरा पैसे पैशाचा पाऊस जे पडला एक दुसरा जे ध्रुवीकरण झाला दोन तिसरा गुंडागर्दी दादागिरी झाली ते फॅक्टर आहे आणि मी लोकाचा मनाचा आमदार मी आताही आहे मी जिथं जातो लोक म्हणतात की असं कसं झाला ठीक आहे जे जागेला त्याच्यावर काही बोलायचं नाही कुठले चालले काय फॅक्टर हो पैशेचा फॅक्टर फार मोठ्या प्रमाणात चालला म्हणजे या अगोदर असं वाटत होतं की सलम मध्येच पैसे वाटतात असं नाही प्रत्येक गावात जिथं मी काम केलं जसं कळवणची गाव तिथं मी पूल आणि जेवढं प्रचंड काम केलेलं आहे सर्वात जास्त पैसे तिथलेच आहे सामान गाव जे वाग्रळ असेल जिथं जिथं मी काम केलं तिथं आणि ज्या ज्या कॉलनीमध्ये मी काम केला ज्या ज्या भागात माझे नगरसेवक काम तिथं तिथं पैशाचा पाऊसच पडला आणि चांगले चांगल्या लोकांना पैसे दिले त्यांनी चांगल्या चांगल्या लोकांनी म्हणजे एज्युकेटेड लोक पासून पास एज लोक सोडून बाकी जे लोक आहेत सर्वांनी पैसे घेतले त्यात आज फॅक्टर किती घातक ठरणार घातक काय काय करू शकतात त्याला आता हे बघा त्या फॅक्टर बद्दल आता पुढे लोकशाही राहणार की नाही राहणार जर असं झालं तर मग अदानी अंबानी हेच देशाचे पंतप्रधान होईल जर असं फॅक्टर चाललं तर माझा जे बटिंग होता पेनचा तो निवडून येईल निवडून येईल असं एक, एक प्रकारचं वातावरण जे तयार केलं त्यामुळं जे बिझनेस कमिटी आहे जे नेहमी माझ्यासोबत आहे ते पण यावेळी आमच्या विरोधात मतदान केलं आता काय आता चर्चा सुरू झाली गावात की आपल्याला विरोध झाला आपल्याला सोबत नव्हते व्यापारी त्या लोकांचं काय म्हणणं त्यांना असं डाऊटफुल होत की पेन निघेल आणि पेनचं मतदान ऐंशी नव्वद हजार असं जे नॅरेटिव्ह सेट केला होता आणि जेव्हा मतदान त्यांना एकतीस तीस एकतीस हजार पडले तर दुसऱ्या दिवशी पेपरमध्ये जेव्हा ते ना तेव्हा त्यांना एकदम शॉक लागला आता माझ्या कॉलनीचे मी उदाहरण देतो मी तुम्ही नाव सांगत नाही आमचे ग्रहस्थ आहे मी नाव सांगत नाही ज्या दिवशी मी पडल्यानंतर पेपरमध्ये आले ते गृहस्थ मला हे आमचं जे हनुमान मंदिर आहे मी दर्शनाला जातो ते पण तिकडे आले आणि ते दोघं हात ठेवला हो मला मला काय झालं तुम्हाला आम्ही तर पेनवाला नव्वद हजार घेऊन निवडून येणार म्हणून आम्ही सर्व धनुष्य मानलं मारल माझ्या घरात पण तो फक्त एकतीस हजार आहे मी त्यांना सांगितलं फक्त चोपन्न हजार आहे आणि त्यात चार हजार नाही पन्नास आहे ऐंशी टक्के पडलं तर चाळीस हजार चाळीस हजार मध्ये कोणी निवडून येत नाही निवडून येण्यासाठी ऐंशी ते नव्वद हजारेटिव्ह सेट केला ना ते लोकांमध्ये आता लोकांना वाटत होतं की आपण चुकीचा काम केलेला आहे आणि चांगला माणसाला आपण पाडलो मुस्लिम समाजाची दिशाभूल करण्यात आधी वाटते आता माझ्यापेक्षा तुम्हालाही माहित आहे ना त्यांचे लोक सांगत होते ना नव्वद हजार आपण होठ आहे नव्वद हजार तुम्ही जे बघितलं तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त तुम्हालाही माहिती आहे पदाकार लोकांना की जे नेरेटिव्ह सेट दोन्ही कडून झालेला आहे आणि म्हणजे शिवसेनाकडून पण तसं झालं आहे आणि कडून तसंच झालेलं आहे आता आपण आपल्या कार्यकर्त्यांना आपण काय संदेश देणार आणि त्यांचा उत्साह कसा वाढ बघा कार्य करताना हे माहिती आहे की आम्ही इलेक्शन हारलो पण हिंमत हारलेला नाही आणि प्रत्येक माणूस पडला यायचा मला सांगा ना राजेश टोपे नाही पडला पडला सर्व पडले पडल्यानंतर पुन्हा जोमाने काम करावं लागतं आता पडलो म्हणजे साफ झालो असं सा। नसत शेरोशाही करता अशा या प्रसंगी आपण काय शेअर करू मी त्या लोकांना सांगू इच्छितो ज्या लोकांना नॅरेटिव्ह सेट केला आणि ज्यादा चुका जाए क्या बदल एक संग तो छोड़ जाने को जब कहता है तो जाने दो छोड़ जाने को कहता है तो जाने दो जान थोड़ी है अरे दुआ है दुआ, दुआ आसमान थोड़ी है लगेगी आग तो सभी सभी आएंगे जद में या हमारा अकेले का मकान थोड़ी है अपना एक डायलॉग होता फेमस डायलॉग होता है पन्ना एकदम ओके शेवटी पन्नास खोके एकदम मोठे झालेले आहेत पन्नास खोके विजय झाला तर डायलॉग खरा झाला पन्नास खोकेने सत्तर खोके झाले मला जे वाटते सत्तर खोके वाटप झाले आणि सत्तर खोकेचा विजय झाला शेअर जरा वापस सुना मिळत आपला पराभव झालेला आहे आपलं म्हणजे पुढचं काय दिशा असणार आहे आपला प्रभाव कशामुळे झाला असं होऊ शकतो मशीन काय असते ईव्हीएम मशीन बद्दल आम्हाला पार्टीकडून आलेला आहे आणि ईव्हीएम मशीन बद्दल न्यायालयीन लढाई आम्ही लढणार आहे कारण मी काही काय भागात जिथं माझे नगरसेवक असताना मला तिथं मान्य झालं तर मला थोडं ईव्हीएम मशीनवर पण शंका येते आणि त्यासाठी मी न्यायालयीन लढाई लढणार आहे